ठाकूर के बिंदास बोल में मी उमेश ठाकूर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. कालपासून म्हणजे दिनांक 21 एप्रिल रोजी महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ तसेच पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं चित्रपताका आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव 2025 ला सुरुवात झालेली आहे. 21 तारखेपासून 24 तारखेपर्यंत 47 सिनेमे दाखवण्यात येणार आहेत आणि ते 47 सिनेमे कुठले आहेत ते बघण्यासाठी अवश्य या रवींद्र नाट्य मंदिरला. कार्यक्रम कसा सुरू झाला हे सगळं बघण्यासाठी आपण पुढे जाऊया.
कला अकादमीच्या सह चित्रपताका या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवाचं आज उद्घाटन होत आहे.
चित्रपट रसिकांना एकूण 41 आगळ्या महाराष्ट्र शासनाच्या अनुचित्रपट, राज्य पुरस्कार प्राप्त चित्रपट,
3 वर्षातले कान्स फिल्म बाजारसाठी निवडले गेलेले चित्रपट तसेच काही विशेष निवड झालेले चित्रपट
अशा दर्जेदार निकषातून निवडल्या गेलेल्या 3 वर्षातल्या दर्जेदार चित्रपटांचा हा महोत्सव आहे.
आणि हा महोत्सव आंतरराष्ट्रीय दर्जाचा व्हावा यासाठी शासनानं अगदी कसून प्रयत्न केलेले आहेत.
या महोत्सवातले मराठी चित्रपट महाराष्ट्रातल्या रसिकांचं लक्ष वेधून घेतीलच, पण संपूर्ण भारतभर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांची दखल घेतली जावी, मराठी चित्रपटाची पताका सर्वदूर पोहोचावी यासाठी या महोत्सवाचं नावही चित्रपताका असं ठेवण्यात आलेलं आहे.
आणि त्या
चित्राविष्कार यामध्ये बघायला मिळणार आहेत.
असा हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपट महोत्सव महाराष्ट्राच्या रसिकांना भेट म्हणून दिल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे, सांस्कृतिक विभागाचे, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाचे, पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीचे आणि हा चित्रपट महोत्सवाच्या उभारणीसाठी राबणारा संपूर्ण शासकीय यंत्रणा जी आहे त्यांचेही एक चित्रकर्मी म्हणून आम्ही मराठी रसिकांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.
केवळ अनुदान देऊन शांत न बसता इतके वैविध्यपूर्ण चित्रपट मराठी रसिकांपर्यंत जास्तीत जास्त पोचावेत यासाठी नेमकं काय करावं याविषयी चर्चा, परिसंवाद आणि कार्यशाळाही या महोत्सवात शासनातर्फे घेतल्या जात आहेत. त्यासाठी अनेक तज्ज्ञ चित्रकर्मी आपलं योगदान देत आहेत. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे.
चित्रपताका हा मराठी चित्रपट महोत्सव मराठी चित्रपट रसिकांसाठी खऱ्या अर्थाने जागृती मोहीम आहे. हिंदीत बघा कसे चित्रपट निर्माण होतात, ते दक्षिणेत बघा कसे चित्रपट निर्माण होत आहेत, असं वारंवार विचारणाऱ्या पण प्रत्यक्ष मराठी चित्रपट न बघणाऱ्या प्रेक्षकांसाठी हा महोत्सव म्हणजे एक उत्तर आहे. महोत्सवातील चित्रपट पाहिल्यानंतर आपण नक्की म्हणू शकतो की मराठी चित्रपट सृष्टीतून बघा किती वैविध्यपूर्ण चित्रपट निर्माण होत आहेत, पण आपणच दुर्दैवी आहोत की असे चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होऊनही आपण ते पाहिलेले नाही. ही भावना हा चित्रपट महोत्सव पाहणाऱ्यांच्या मनात नक्की निर्माण होईल याचा विश्वास आहे.
अजय अतुल. सावरखेडे गाव, नटरंग, जोगवा, लय भारी असे कितीतरी चित्रपट सांगता येतील की ज्यांना अजय अतुल यांनी संगीतबद्ध केलं. सैराट या चित्रपटातील गाण्यांनी तर संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर जगभराला वेड लावलं, अगदी धुमाकूळ घातला. संगीतकार अजय अतुल यांनी चित्रपटातून लावणी, पोवाडा, गवळण, लोकसंगीत अशा प्रकारच्या प्रसंगांवर संगीत निर्माण करून नव्याने आपल्या संस्कृतीची ओळख करून दिली. तर आता आपल्या समोर सादर होत आहे अजय अतुल यांच्या जोडीने संगीतबद्ध केलेलं गाणं आणि त्यावर नृत्याविष्कार सादर करायला येते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मीरा जोशी आणि सहकारी.
करतो. याच चित्रपटात पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरातला एक प्रसंग आहे की जिथे पुरुषांना साडी नेसायची आहे ही कल्पना त्या चौघांना सुचते. म्हणजे गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ती काय सांगायची गरज नाही. तर प्रसंग असा की हे कोण? हे बालगंधर्व आणि या कोण? मिसेस बालगंधर्व. म्हणजे किती साधा विनोद आहे, पण बघा ना, आजही आपण पोट धरून त्या विनोदावरती तेवढंच हसतो. कुणाची खिल्ली उडवलेली नाहीये, अगदी निखर असा विनोद. पण त्यानंतर ह्या वाक्यानंतर आपल्या अशोक मामांची जी रिॲक्शन आहे त्याच्यावरती लोकांनी जो रिस्पॉन्स दिलेला आहे त्याला काहीच तोड नाहीये. आजही नुसती ती रिॲक्शन आठवली तरी सुद्धा आपल्याला हसू येतं. पुन्हा एकदा मामांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चानी अशा गाजलेल्या अनेक चित्रपटांमधून त्यांनी मनोरंजन तर केलंच, परंतु समाजातील वेगवेगळे प्रश्न देखील अत्यंत खुबीने मांडले, लोकांना विचार करायला भाग पाडलं. शांताराम बापूंचाच एक अतिशय गाजलेला चित्रपट म्हणजे शेजारी. विश्राम बेडेकरांनी विचारपूर्वक बांधलेली कथा, मास्तर कृष्णराव फुलंब्रीकरांचे अलौकिक संगीत, केशवराव दाते, गजाननराव जागीरदार, चंद्रकांत मांढरे, वसंत ठेंगडी, बालकराम, जयश्रीबाई, कमलाबाई यांच्या अप्रतिम अभिनयाने नटलेला हा चित्रपट आणि चित्रपटाच्या शेवटी धरणफुटीच्या प्रसंगाचं केलेलं चित्रीकरण. मंडळी, आता आपण बघतो की कॅमेरा, लाईट्स ही सगळी टेक्नॉलॉजी फार ॲडव्हान्स झाली आहे, फार पुढे गेली आहे. पण त्यावेळी असं काहीच नव्हतं. म्हणजे अगदी सूर्यास्त झाला की शूटिंग थांबायचं. आणि त्या काळी या धरणफुटीसारख्या प्रसंगाचं चित्रीकरण कसं केलं असेल याचं आश्चर्य आजही वाटतं. माननीय सांस्कृतिक मंत्री श्री आशिषजी शेलार, अपर मुख्य सचिव Shri Vikas Kharge, MD Film City Swati Mhase Patil या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरंच यांच्या मार्गदर्शनाशिवाय हा महोत्सव शक्य झाला नसता. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत हा जो सांस्कृतिक कार्यक्रम तुम्ही पाहिलात तो कार्यक्रम आपल्यापर्यंत पोहोचवण्यामागे ज्यांचा खूप मोठा हात आहे, अर्थात श्री सुशांत शेलार यांच्या समर्थ विजन या संस्थेतर्फे हा कार्यक्रम इथे सादर करण्यात आला होता. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
मी सगळ्या कलाकारांना मंचावरती येण्याची विनंती करते. खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे. या पहिल्या पहिल्या महोत्सवाची सुरुवात जशी व्हायला हवी होती तशी तुम्ही केलेली आहे. मंडळी, आता आम्ही सगळे तुमचा निरोप घेणार आहोत, कारण का महोत्सवाच्या शुभारंभाचा क्षण आलेला आहे. तुम्ही अगदी तुमच्या खुर्च्यांवरती बसून राहायचंय, स्थानापन्न व्हायचंय, कुठेही जायचं नाहीये. अगदी काही क्षणामध्ये पुढचा शुभारंभाचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि त्याची धुरा सांभाळणार आहे महाराष्ट्राचे लाडके सुपरस्टार्स. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचंही स्वागत करूया, सुबोध भावे आणि अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. अगदी काही
धन्यवाद आशिषजी. यानंतर स्वाती मॅमना विनंती की त्यांनी डॉक्टर जब्बार पटेल यांचं स्वागत करावं. धन्यवाद आशिषजी. यानंतर स्वाती मॅमना विनंती की त्यांनी डॉक्टर जब्बार पटेल यांचं स्वागत करावं.
तर असा हा पहिल्या दिवशी झालेला कार्यक्रम आहे.